नमस्कार मित्रांनो, जया एकादशी व्रतकथा. जया एकादशी दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला येते. जया एकादशीचे स्वतःचे महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान विष्णूंची पूजा विधिपूर्वक केली जाते. यांसोबतच उपवासही पाळला जातो. जे लोक जया एकादशीच्या दिवशी विधीनुसार भगवान विष्णूंची पूजा करतात त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. यांसोबतच सर्व पापांपासूनही मुक्ती मिळते. घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. हिंदू कॅलेंडरनुसार 2025मध्ये जया एकादशी 8 फेब्रुवारी म्हणजे शनिवारी येत आहे. पंचांगानुसार एकादशी 7 फेब्रुवारी सकाळी 8:49 वाजता सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 8 फेब्रुवारी सकाळी 9:55 वाजता समाप्त होईल. उदय तिथीनुसार जया एकादशी 8 फेब्रुवारीला आहे. चला तर मग जाणून घेऊया जया एकादशी व्रताची कहाणी. पौराणिक कथेनुसार असे मानले जाते की एकेकाळी स्वर्गातील नंदनवनात एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाला स्वर्गातील सर्व देवी देवता, ऋषी मुनी उपस्थित होते. कार्यक्रमात गंधर्व व गंधर्वकन्या नृत्य व गायन करत होत्या. पौराणिक मान्यतेनुसार गंधर्वांच्या गटातील एक नृत्यांगना पुष्यवती हिची दृष्टी माल्यवान यांच्यावर पडली आणि ती त्यांच्या सौंदर्याने मोहित झाली. मंत्रमुग्ध झाल्यानंतर पुष्यवती नृत्यात विचलित होऊ लागली आणि माल्यवानही विसंगत गाऊ लागला. माल्यवानचे हे विसंगत गाणे ऐकून सर्व देवी देवता संतप्त झाले. तेव्हा स्वर्गीय राजा देवराज इंद्र क्रोधित झाले आणि त्यांनी माल्यवान आणि पुष्यवती यांना स्वर्गातून हाकलून दिले. त्यानंतर त्यांनी दोन्ही गंधर्वांना श्राप दिला. इंद्रदेवांच्या शापामुळे दोन्ही पिशाच योनीत जीवन जगू लागले. धार्मिक मान्यतेनुसार शतकानुशतके माल्यवान आणि पुष्यवती यांनी माघ महिन्याच्या एकादशीला काही खाल्ले नाही. त्यानंतर त्यांनी रात्री जागरण करून श्रीहरीचे स्मरण केले. त्या दोघांची भक्ती आणि निष्ठा पाहून भगवान विष्णू प्रसन्न झाले आणि त्यांनी दोन्ही गंधर्वांना भूतरूपातून मुक्त केले. त्यानंतर सर्व संकटांपासून निवारण आणि मुक्तीसाठी जया एकादशीचे व्रत केले. त्यामुळे व्रत सर्वोत्तम मानले गेले आहे. चंद्रस्थितीमुळे व्यक्तीची मानसिक आणि शारीरिक स्थिती वाईट आणि चांगली होत असते. अशात एकादशी व्रत केल्याने चंद्राचा वाईट प्रभाव कमी होत तसे इतर ग्रहांचा वाईट परिणाम देखील कमी होण्यास मदत मिळते. कारण एकादशी व्रताचा सरळ प्रभाव शारीरिक आणि मनावर पडत असतो. परंतु एकादशीचा लाभ तेव्हाच शक्य आहे जेव्हा त्याचे नियम पाळले जातात.
मन आणि शरीर एकाग्र होतं. जया एकादशी व्रत केल्याने पाप नाहीसे होतात, पापांपासून मुक्ती मिळते. भूत, पिशाच, वाईट योनीपासून मुक्ती मिळते. व्यक्तींचे संस्कार शुद्ध करतं. श्रीकृष्णाने युधिष्ठिराला सांगितल्याप्रमाणे माघ मासातील एकादशी म्हणजे जया एकादशीला व्रत केल्याचे नीच योनी तसेच भूत पिशाच योनीपासून मुक्ती मिळते. याने वैकुंठाची प्राप्ती होते. हे व्रत दोन प्रकारे करता येतं. निर्जला व्रत किंवा फलाहारी आणि जलीय व्रत. निर्जला व्रत पूर्णपणे स्वस्थ व्यक्तीने करायला हवे. शक्य नसल्यास फलाहारी व्रत करावे. या दिवशी विष्णूंची पूजा ध्यान करून व्रतसंकल्प करावा. धूप, दीप, चंदन, फळ, तीळ आणि पंचामृताने प्रभू विष्णूंची पूजा करावी. सकाळी संध्याकाळ प्रभू विष्णू मंत्रांचा जप करावा. रात्री जागरण करावे. द्वादशीला ब्राह्मण भोजन करवून त्यांना जानवे आणि सुपारी देऊन विदा करावे. या प्रकारे नियम आणि निष्ठापूर्वक व्रत केल्याने पिशाच योनीपासून मुक्ती मिळते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.